या कृष्णकथेच्या अनुषंगाने आपण सर्वजण उपस्थित आहोत. भगवान कृष्णाला समजून घेत असताना त्याला सगळ्या अंगाने आपल्याला बघणं गरजेचं आहे. अकराव्या अध्यायामध्ये भगवंताने विश्वरूप जेव्हा अर्जुनाला दाखवलं त्यावेळेस अर्जुन त्याला सगदगदम भीत भीत प्रणम्य, भीत भीत त्याला प्रणाम करतो, नमस्कार करतो, दंडवत करतो आणि दंडवत करून त्याला चहूबाजूनी बघतो तेव्हा कृष्ण समजतो. कृष्ण नुसता तुम्हाला समोरून बघून चालणार नाही, कृष्ण नुसता ते एका ग्रंथाच्या अनुषंगाने बघून तुम्हाला चालणार नाही, कृष्ण तुम्हाला सर्वांगीण बघावं लागेल. आणि सगळ्यात शेवटी जर तुम्हाला डोकवायचं असेल तर ते श्रीमद भगवत मध्ये गीतेमध्ये जर तुम्ही डोकवाल तर तो कृष्ण सर्वांगीण रूपाने तुमच्या लक्षात येईल. इतर ठिकाणून तुम्हाला कृष्ण मिळेल तो कृष्ण कदाचित लीळांनी भरलेला असेल, लीळांनी वेष्टित असेल, लीळांनी संपूर्ण असेल, पण भगवद्गीतेमधला, श्रीमद भगवद्गीतेमधला जो कृष्ण आहे, ज्ञानयुक्त दृष्टीनं बघणारा कृष्ण आहे, दिसणारा कृष्ण आहे. पहिल्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की वयाच्या वयाच्या साठव्या वर्षी, सत्तराव्या वर्षी, बरोबर ऐंशीव्या वर्षी आपण ज्यावेळेस एखाद्या नवीन युगामध्ये आलेली टेक्नॉलॉजी अवलंब करतो, तिला स्वीकारतो, तिला स्वीकारतो आणि तिला स्वीकारून तिला शिकण्याचा प्रयत्न करतो. परंतु धर्माचं जिथं ज्ञान असेल, धर्म जिथं सांगत असतील तिथं आपण थोडंसं पाठीमागे येतो आणि पाठीमागे येऊन आपण म्हणतो की बाबा अवघड आहे हो, गीता शिकायची, ब्रह्मविद्या शिकायची, देवदेव करायचं थोडंसं अवघड आहे, आम्ही दोन हात जोडतो, तिसरा मस्तक झुकवतो, बरं आहे आमचा भोळा भाव. भोळा भाव आपल्या प्रपंचामध्ये चालत नाही. ज्यावेळेस बंगला बांधायला काढाल, ज्यावेळेस घर बांधायला काढाल, त्यावेळेस सुंदर घर झालं पाहिजे, सुंदर बंगला झाला पाहिजे, सुंदर वास्तू झाली पाहिजे. एखादा रेडीमेड फ्लॅट घेत असताना वेल फर्निशिंग असला पाहिजे, वेल तो सेटल असला पाहिजे, वरच्याही टॉप मधल्या माळ्याला नको, खालच्या माळ्यावरती नको. आता हे अभ्यास करतात माणसं, सगळा व्यवस्थित अभ्यास करतात आणि सगळा अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की नाही, आपल्याला जाण्याच्या दृष्टीनं पण पाहिजे. जास्त अकराव्या माळ्यावरती घेतला तर एखाद्या दिवशी लिफ्टला लाईट नसली तर वरती चढताना नाकेनऊ येतील, म्हणून तिसऱ्या चौथ्या माळ्यावरती बरं आहे. फ्लोअरला जर घेतला, ग्राउंड ग्राउंड फ्लोअरला जर घेतला तर मच्छरांचा, माशांचा, उंदरांचा उपद्रव असतो, म्हणून तिथेही घेत नाही. बरोबर मध्यभागी घेतात. हे फ्लॅट घेणाऱ्यांचं उदाहरण आहे. संसार करत असताना तो निगुतीनं करावा ही आपली बुद्धी आहे, पण परमार्थ करत असताना आपण ढोबळमाने परमार्थाला स्वीकारतो, पण चुकीचं आहे. परमार्थाला सुद्धा आपल्याला ज्ञानिक दृष्टीनं ज्या दिवशी बघता येईल ना, त्याच दिवशी तो परमार्थ तुमचा गृहीत धरला जाणार आहे आणि त्याच दिवशी तो परमार्थ सेविंग म्हणून स्वीकारला जाणार आहे. मोकळा परमार्थ, कुठेही मंदिर दिसलं, असं केलं, ही ऍक्शन केली, चार हात इकडून तिकडून केले, कानाला हात लावले, गळ्याला हात लावला, निघून गेले, त्या देवापर्यंत कदाचित तो भाव पोचू शकत नाही, कुठल्याच पद्धतीनं पोचू शकत नाही. तुमच्या मनाच्या समाधानीसाठी तुम्ही पाया पडले, मनाच्या समाधानीसाठी तुम्ही तसं केलं असेल, तो आकार ती आकृती ती कृती मनाच्या समाधानीसाठी आहे. ईश्वराला समाधान करून चालत नाही. भक्ती हे समाधानाचं अंग नाही आहे, भक्ती हे अंतरंगाचं अंग आहे. आतून ज्यावेळेस तुम्हाला उमाळा येईल, तुमचा जिवलग एखादा माणूस आला, चार पाच वर्षांनी भेटला आणि चार पाच वर्षांनी भेटल्यानंतर तो माणूस समोर बघितल्यानंतर तुम्हाला सांगावं लागत नाही त्याच्यासमोर काय कृती करायला पाहिजे. ती व्यक्ती भेटल्यानंतर तुमच्या डोळ्यामधून जर त्या व्यक्तीला खूप दिवस झाले असतील बघून तर आपल्या पण आनंद अश्रू येतात. त्या व्यक्तीला बघितल्यानंतर तुमचा आतल्या आपण उत्साह वाढतो. तुम्हाला आपल्या आपण घरामध्ये ज्या चांगल्या सुंदर व्यवस्थित वस्तू आहे त्या त्याच्यासाठी द्याव्या वाटतात, ते त्याच्यासमोर ठेवावे वाटतात. बदाम असतील, अक्रोड असतील, ड्रायफ्रूट असतील, काजू असतील, किशमिश असतील, जे जे तुमच्या घरामध्ये उत्तम आहे ते तुम्ही त्याला द्यायचा प्रयत्न करता. नाही काहीतरी चहा तरी घ्या, चहा तरी घ्या, पाणी तरी घ्या, काहीतरी घेऊनच जा. आपण आग्रह करतो. दादा, भक्ती सुद्धा आई करत असताना असा आग्रह आपला आतमधून पाहिजे की हे परमात्मा जगन्याता, परमात्मा जगद उद्धार करणारा तू सर्वज्ञ आहेस आणि असा तू सर्वज्ञ माझ्या पासून अनंत जन्मापासून लांब गेलाय, तो मला कधीतरी भेटला पाहिजे, तो माझ्या जवळ कधीतरी आला पाहिजे, तो माझ्या घरी कधीतरी आला पाहिजे, तो माझ्या जीवनामध्ये कधीतरी आला पाहिजे, हृदय सिंहासनावरती कधीतरी बसला पाहिजे. आणि अशी ओली भक्ती आहे, ती ओली भक्ती तुम्हाला भक्तीमध्ये पुढं करत असते, अग्रेसर करत असते. साहेब, बी कितीही चांगलं असू द्या, पण त्याला आतून जर सोंड्या लागलेला असेल ना, जमीन कितीही संपन्न असली, कितीही सुपीक असली, तिथं ते बी उगवत नसतं. तुम्ही वरून कितीही सुंदर असले आणि कितीही झुकत असले, पण आतून जर तुमचा तो भाव किडलेला असेल, कितीही उच्च आणि चांगल्या जागृत देवस्थानाजवळ जरी तुम्ही गेले तरीही तिथली जागृती तुम्हाला प्राप्त होणार नाही, कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. सर्वच ज्ञात अज्ञात परिवार काय होत असतं, ज्यावेळेस गोवर्धन भगवान गोपालकृष्णांनी उचलला त्यावेळेस त्यांनी एक काठी लाव हा आपली करंगोळी लावली आणि करंगोळी लावल्यानंतर सगळे गोप गोपी खाली उभे आहेत, सगळे गोपाळ खाली उभे आहेत आणि त्या कृष्णाच्या लीळेकडे बघतायत. पण कृष्ण त्या सगळ्यांना सामावून घेणारा होता, म्हणून कृष्ण त्यांच्या समोर बोलता झाला आणि कृष्ण म्हटले की तुम्ही माझे सगळे सवंगड सवंगडी आहात, तुम्ही सगळे माझे पारिवारिक आहात, परिवारातले आहात आणि तुम्ही असे उभे आहात, मला योग्य वाटत नाही. मग मी कन्हैया आम्ही काय करायचं नेमकं सांग तरी. कन्हैया म्हटला, बाबांनो तुम्ही सगळ्या गाया राखण्याच्या काठ्या आणल्यात ना? हो आणल्यात. एक काम करा, गोवर्धन मी पेललाय, माझ्या हातावरती आहेच, काही हरकत नाही, फक्त तुम्ही काठ्या सोबत लावा, म्हणजे मला असं दिसेल, असं वाटेल की तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात. या तुम्ही सगळ्या काठ्या रूपाने तुम्ही इथं प्रकाश शेटला आणि त्यांच्या परिवाराला साथ देण्यासाठी उपस्थित असलेले सगळी मंडळी, तुम्ही सगळे अभिनंदनाचे पात्र आहात.
मनातून भाव असावा लागतो. उगाच कोणाशी तोंडासमोर स्तुती करू नये. जो करतो त्याच्यामधला जर भाव असेल तरच एवढं मोठं आयोजन होत असतं. या सगळ्या आयोजनाला बल देण्यासाठी त्यांची खऱ्या अर्थानं एक परमप्रीती आणि समर्पणाची जर बुद्धी असेल तरच हा कार्यक्रम पार पडत असतो. काल बोलता बोलता शेठजींची बोलणं होत होतं आणि शेठ बोलता बोलता बोलत होते, लोकांना सांगता सांगता त्यांनी एक वाक्य वापरलं, बाबा मी करून घेणारा कोणीच नाहीये, माझा साधनदाता माझा देव हे सगळं करून घेत आहे. बस एवढं म्हटल्यानंतर ते शब्दामध्ये सगळं आलं. दादा साहेब, अण्णा, नाना, या शब्दामध्ये सगळं आलं. तुम्ही म्हणू नका, तुम्ही ज्यावेळेस तुम्ही म्हणाल तो पाठीमागे उभा राहील, पण प्रवेशद्वारावरती त्याला तुम्ही उभं केलंय ना, मग तिथं आलेल्याची वक्रदृष्टी काय, कुदृष्टी काय, चांगली दृष्टी काय, सगळं तो ग्रहण करेल. आणि त्याच्या सुदर्शनावरती इथं तुमच्यावरती कुठलंच कुठलंच पान सुद्धा, पंख सुद्धा पडू देणार नाही याची खात्री त्यांनी घेतलेली. तो दारावरती उभा आहे. जेव्हा तुम्ही म्हणाल ना की ही जबाबदारी सगळी तुझी आहे देवा, हे सगळं तुझ्यावरती सोपवलेलं आहे, तेव्हा तो आपल्या आपण आपल्या आपण या ठिकाणी उपस्थित राहतो आणि त्याच्या सुदर्शनाने सगळ्यांचं रक्षण करतो. हा अहंकाराचा भाव जेव्हा निघून जाईल ना, समर्पणाची बुद्धी असावी ससीक राजाची, ती बुद्धी तुमची तशी समर्पणाची जर असेल तर परमात्म्याला सगळं काही करायला त्याच्या त्याच्या एका एका नखाचा विषय हा. त्यांनी जर विचार केला तर त्याच्या दृष्टीचा विषय, त्याच्या दृष्टीनं, कृपा दृष्टीनं सगळं काही लीलया पार पडत असतं, सगळं व्यवस्थित पार पडत असतं. तुम्हाला फक्त अग्रज होणं गरजेचं आहे. तुम्हाला निमित्तानि च पश्यामी निमित्त होणं गरजेचं आहे. तुम्ही निमित्त झाले, निमित्त मात्र भव सव्यसाचिन गीतेचा आधार आहे. प्रत्येक श्लोकाला, प्रत्येक विवेचनाला, प्रत्येक चिंतनाला गीतेचा आधार देता येतो. फक्त तशा पद्धतीनं तुम्हाला त्याच्यामध्ये बघता आलं पाहिजे. मगाशीच आमचे एक ज्येष्ठ वासनिक आले आणि ते म्हटले की बाबा श्लोकाचं विवेचन करा. गीता इतकी प्रचंड व्यापक आहे, प्रचंड व्यापक आहे, त्याला कितीही तुम्ही जवळ जाण्याचा प्रयत्न केला ना तर त्याच्यामधून असे असे फवारे बाहेर निघतात की जेणेकरून ते फवारेच तुम्हाला दहा दहा वीस वीस किलोमीटर पर्यंत लांब बघायला लावतील, घेऊन जातील. आणि ते प्राशन करता करता त्याचाच आनंद, एका एका फवाऱ्याचा, एकेका श्लोकाचा, एकेका शब्दाचा आनंदच इतका लांब लांब होत जाईल की तुम्हाला त्या श्लोकापर्यंत परत यायला बरेच दिवस जातील, बराच वेळ लागेल. श्लोकाचं चिंतनही आपल्याला ऐकायचंय, त्याच्या अनुषंगाने गीता आपल्याला बघायची, त्याच्या अनुषंगाने आपल्याला कृष्ण बघायचा आहे, पण त्या अनुषंगाने आपल्याला सामाजिक प्रबोधन सुद्धा बघायचंय. समाजामध्ये जी चा चाललेली अनैतिकता आहे, समाजामधली जी चाललेली अस्थिरता आहे, समाजामधला जो बेढंगपणा जीवनाचा जो झालेला आहे ना, तो जोपर्यंत सुधरत नाही, जोपर्यंत तो स्थिर होत नाही, तोपर्यंत कितीही आपण ग्रंथ वाचले, कितीही आपण प्रवचन केले, कितीही आपण भजन केले, कितीही कीर्तन केली, तरीही आपल्याला देवापर्यंत पोहोचता येणार नाही.
देवापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला सुसंस्कृत समाजाची निर्मिती करणं गरजेचं आहे. अधर्मावी भवात कृष्ण प्रदुषंती कुलश्रिय शिशु दृष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकर. हा श्लोक श्रीमद भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातील एकेचाळीसावा श्लोक आहे. या श्लोकाचं चिंतन खूप सुंदर आहे. धर्मक्षेत्रे याला आपण सुरुवात केली, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे या श्लोकाचं चिंतन ऐकलं आणि ते चिंतन ऐकत असताना धर्माची व्याप्तीही आपण ऐकली. धर्म कसा करावा, धर्म कसा केला पाहिजे, धर्म काय असतो हे आपण आता पाच दिवसापासून ऐकत आहोत. सहावा दिवस उगवला आणि उद्या कदाचित मी आपल्या सर्वांचा निरोप घेणार आहे. कार्यक्रम महिनाभर चालेल, पण मी या कथेचा निरोप घेऊन तुमच्यापासून लांब जाणार आहे किंवा या कथेला आपल्याला सांगता द्यायची आहे, समाप्ती करायची आहे. पण ते करत असताना आपल्याला महत्वाचे जे हे कथेचे जे सार आहेत ना, गीतेचं सार म्हणून आपण प्रत्येकाच्या घरामध्ये वाचतो, जो हुआ अच्छा हुआ, जो होगा अच्छा हुआ होगा, जो नहीं हुआ उसका कोई गम नहीं है, जो हुआ उसके कोई, हे जे जे आपण गीतेच्या नावावरती खपवतो ते ऐकतो. पण गीतेचं सार, मूलभूत सार जर तुम्ही बघितलं ना, ते सार असं आहे की मनुष्य मात्र भव सव्यसाची, फक्त मनुष्य व्हा. मनुष्य झाले तर सगळं काही भेटतं, सगळं काही भेटतं. ज्याला माणूस होता आलं, मानसाने मानसाशी मानसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणे. मानसाने मानसाशी मानसा समवागणे. ज्यावेळेस गायन त्यावेळेस द्यायचं. मनुष्य होणं गरजेचं आहे. मनुष्य जेव्हा तुम्ही व्हाल ना तेव्हा परमात्मा तुम्हाला आपल्या पण साथ दिल्याशिवाय राहणार नाही. आपापल्या धर्माचा अभिमान असणं, आपला धर्म समजणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपल्याला धर्म समजला नाही की तेव्हा अधर्म होणार आहे. या श्लोकाचा अर्थ असा आहे, हा श्लोकही आज थोडासा सोडवण्याचा प्रयत्न करतो. अधर्माभि भवात कृष्ण प्रदुषंती कुलस्त्रिय. देवा अधर्म वाढला, थोडासा अधर्म वाढला, पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा काय होईल म्हणतात, जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल तेव्हा काय होईल, प्रदूषंती कुलस्त्रिय, कुळातल्या स्त्रिया खराब होऊन जातील. काल मी तुम्हाला विवेचन सांगत होतो, त्या विवेचनाला या श्लोकाची भर होती. तुमच्या लक्षात आलं नसेल, परंतु त्याच्याकरता गीता पाठ करावी लागेल. गीता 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 वाचे जे म्हणती नाही पुनरावृत्ती, तया नरा नित्यनेम वाचे वदता अक्षर. नुसतं एक अक्षर, एक श्लोक जरी तुम्ही शिकले ना, भरपूर झालं, भरपूर झालं. ज्याला एक श्लोक जमतोय त्याने एक श्लोक वाचा, ज्याला एक अध्याय जमतोय त्याने एक अध्याय वाचा, ज्याला संपूर्ण पारायण जमतंय त्याने संपूर्ण पारायण करा, आणि ज्याला याच्यातून काहीही जमत नसेल त्यांनी फक्त गीता ग्रंथ समोर जो आहे ना त्याला दोन हात जोडा आणि श्रीकृष्णाय नमो नमः एवढं म्हणा.
अनेक पापार्जित फलम नाशम, सगळ्या पापांचं जे फळ तुम्हाला भेटणार आहे ते सुद्धा त्याच्यातून नाश होणार आहे आणि ते दर्शन तुम्हाला प्राप्त व्हावं म्हणून मला वाटतं भूषण दादांनी आणि बाकीच्या परिवाराने तो प्रयत्न केलाय. उद्या सगळ्यांना गीतेची सुंदर अशी धर्मसंहिता, गीतेचा ग्रंथ तुम्हाला देणार आहे. जे जे उपदेशी मंडळी आणि इतरही मंडळी आहे, पण एवढं त्याचं भान ठेवा आणि एवढं त्याचं लक्ष जरूर ठेवा. आजपासून तुमच्या घरामध्ये जर गीता ग्रंथ गेला, बरं का दादा, जर गीता ग्रंथ उद्या तुम्ही नेला ना तर कमीत कमी दोन तीन मुद्दे लक्षात घ्या आणि तेवढे तुमच्यामध्ये परिवर्तन आणा. गीता ग्रंथाने तुमच्या घरामध्ये प्रवेश केला की तो आता हळूहळू तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करता झालाय. मग गीता ग्रंथ तुमच्या जीवनात प्रवेश करतोय, घरात प्रवेश करतोय, तर प्रथमतः घरामधून चुकीचं खानपान आठवा, हटवा, त्याला दूर करा. त्याला श्लोकाचा सुद्धा आधार आहे, यत्करोषी, जे तुम्ही करता ते चांगलं असलं पाहिजे. यदस्नाशी, जे तुम्ही खाता, अशन म्हणजे भोजन, खाणे, ते खाता ते सुद्धा पवित्र असलं पाहिजे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, जर बीज शुद्ध असेल त्याला फळ शुद्ध लागणार आहे. बीज बोये बबुल का आम का असे खाये, जिथं बाबळी लावल्या त्याला आंबे लागू शकत नाही. जर चांगलंच फळ नसेल, पोटातच चांगलं जात नसेल, काय शुद्ध विचार येणार आहे हो? बारा वाजता तामस काळामध्ये तुम्ही अपक्व असलेलं, अभोज्य असलेलं भोजन खाल्लं, मांसाहारी भोजन खाल्लं आणि मग आता विचार करायला लागले आता घरी जाऊ आणि मस्तपैकी आपण भजन करू, होईल का हो? नाही होणार. त्याच्याकरता सुंदर चांगलं खावं लागेल, घरचं खावं लागेल. आणि शुद्ध शाकाहारी जेव्हा तुम्ही भोजन कराल, मानव संप्रदायाने हे खूप छोटे छोटे संदेश समाजाला दिलेले, खूप छोटे छोटे संदेश आहे. बस फक्त अहिंसा करू नका. अहिंसेमध्ये छोटी अहिंसा इथून सुरू झाली, पाप करू नका इथून अहिंसा सुरू झाली की कोणाचं मन दुखू नका, वर्मस्पर्शे नरक सांगितलंय. कोणाचं मन दुखू नका, कोणाचं अंतकरण दुखू नका. आणि मग पुढं मुंगीला सुद्धा वैधव्य आणू नका, मुंगीला सुद्धा मारू नका, मुंगी सुद्धा मारण्याचा अधिकार नाही. किती छोटा संदेश आहे हो. आणि मग जेव्हा तुम्ही मारणार त्याच्यातून काय निष्पत्ती होणार आहे हे बघा. एखाद्या प्राण्याला मारलं नाही, एखाद्यावरती अहिंसा अत्याचार केला नाही, एखाद्याला आपण त्रास दिला नाही, तर त्यातून काय तयार होईल? तुमचं मन कोमळ तयार होईल, तुमचं मन सात्विक तयार होईल, तुमचं मन शांत तयार होईल, तुमचं मन प्रफुल्लित तयार होईल. मग झाडाचं पान सुद्धा तोडताना हजार वेळा माणसाच्या मनामध्ये विचार येईल की नको बाबा, परमात्म्याने निर्माण केलेल्या एवढ्या सुंदर सृष्टीला मी जर खंडित करत असेल मी पापाचा अधिकारी होईल. आणि ज्याला ज्या माणसाला पान तोडताना सुद्धा व्याकुळता भावना जर दाटत असेल तो समोरच्याच्या मनाचा हजार वेळा विचार करेल, हजार वेळा विचार करेल की याचं मन आपण तोडायला नको, मन याचं वाईट करायला नको, याला मनातून आपण वाईट म्हणायला नको.
बुरा जो देखन मैं चला बुरा न मिलिया कोय, मैंने मुझ में देख लिया सो मुझसे बुरा ना कोय. स्वतःमध्ये जेव्हा डोकवाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपल्यासारखं पापी कुणी नाही, आपल्यासारखं दुराचारी कुणी नाही आहे. अधर्माभि भवात कृष्ण. कृष्णा अर्जुना रडतोय बरं का. आता हे पहिला जो अध्याय आहे ना भगवद्गीतेचा, हा अर्जुनाचं रडगाणं आहे. गीता ही थोडीशी समजून जर घेतली तर तो रडतो कशासाठी हे बघा. त्याने एखाद्या आयफोन सिक्स्टीन साठी रडणं गाणं सुरू केलं नाहीये. त्याने एखाद्या मर्सिडीज बीएमडब्ल्यू ऑडीसाठी फॉर्च्युनरसाठी रडगाणं सुरू केलं नाहीये. त्याने एखाद्या जमिनीच्या तुकड्यासाठी, प्लॉटसाठी, पदासाठी, प्रतिष्ठेसाठी गाणं सुरू केलं नाहीये. त्याने एखाद्या स्वहितासाठी रडगाणं सुरू केलेलं नाही. त्याचं रडगाणं असं आहे की कृष्णा अरे गंमत अशी होईल, तू जर असं करायला लागला, अशा चुकीच्या पद्धतीनं युद्ध करायला लावला लागला आणि मला जर युद्ध करायला लावलं तर अधर्माभि भवात कृष्ण, अधर्म वाढेल आणि प्रदूषंती कुलस्त्रिय, या कुळातल्या स्त्रिया दूषित होतील. थोडा आवाज कमी. कुळातल्या स्त्रिया दूषित होतील आणि स्त्रिया बिघडल्या की सगळं काही बिघडलं. आयांनो, तुम्ही ह्या समाजाच्या निर्मिती करणाऱ्या मातृसृजका, मातृसंपन्ना, मातृशक्ती आहात, मातृशक्ती आहात. म्हणून सुरुवातीला जे पंचम देवो भव त्याच्यामध्ये जे सांगितले ना वेदांनी, प्रथमतः मातृदेवो भव, दुसऱ्यांदा पितृदेवो भव, तिसऱ्यांदा आचार्य देवो भव. आचार्याला तिसऱ्यांदा मान आहे, पण पहिल्यांदा मातृदेवो भव, मातेला मान आहे. माता ही मोठी आहे, माता ही सुसंस्कारी आहे, माता ही सृजनशील आहे. या समाजाला निर्माण करत असताना तुमच्या हातामध्ये भरपूर काही आहे. तुम्ही स्वयंपाक करताना त्यावेळेस सुंदर पद्धतीनं स्वयंपाक करा, आनंदित राहून स्वयंपाक करा, प्रसन्न राहून स्वयंपाक करा आणि आपल्याला पहिल्यांदा आपल्या परमात्म्याला तो प्रसाद द्यायचा आहे ही भावना ठेवून नैवेद्य तयार करा, भोजन तयार करा. त्या भोजनामध्ये सात्विकता येणार नाही का हो? येईलच ना. मग किचकिच करून, रडगाणं करून, शिव्या गाळ करून, भांडण करून, आदळापट करून जर स्वयंपाक केला तो स्वयंपाक देवाला काय तुमच्या माणसांना सुद्धा गोड वाटणार नाही. श्लोक सांगतोय, यत्करोषी यदस्नाशी यज्जुहोसी, तीन तीन तुमच्या कृती. या कृती आज जर तुम्ही ऐकल्या तर उद्या आपल्याला गीतेच्या शेवटाला बरोबर जाता येईल. यत्करोषी म्हणजे जे तुम्ही करता, मग तुमचं उठणं, बसणं, खाणं, पिणं, झोपणं, रडणं, गाणं सगळं काही जे असेल ना ते सुद्धा तुम्ही कृष्णार्पण करू शकता, काही हरकत नाही आहे. कृष्णार्पण करायला खूप खूप काही द्रव्य लागतात. देवाने खूप सोप्या परिभाषा सांगितल्यात, खूप सोप्या परिभाषा सांगितल्या. त्या परिभाषा जर तुमच्या लक्षात आल्या ना तर तुम्ही सर्वोत्तम भक्त बनू शकता. पत्रम पुष्पम फलम तोयम, चार शब्द सांगितले, चार शब्दाद्वारे देवाची भक्ती करता येते. पत्र म्हणजे पान, पुष्प म्हणजे फूल, पुष्प एक वैज, फलम एखादं फळ, आणि ते जर तुमच्याकडे नसेल, पान नाहीये, फूल नाहीये, फळ नाहीये, एक एक छोटीशी गोष्ट देवाने सांगितली, तोयम, एक ग्लास भर पाणी घ्या आणि त्या भगवंतासमोर जा, देवा माझी माझी ऐपत नाहीये, माझं सामर्थ्य नाहीये, हे उदक तू स्वीकार कर, पाणी स्वीकार कर, त्याला कृष्णार्पण म्हणून त्याच पाण्याने संकल्प सोडा, तेच पाणी चरणामृतामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद आहे. समर्पण खूप महत्वाचं आहे. समर्पण जर तुमचं नसेल ना तर ते हजारो रुपये तुम्ही अर्पण केले, हजारो पदार्थ अर्पण केले, देव भक्तीचा भावाचा भुकेला आहे, तो भाव तुम्हाला अर्पण करता आला पाहिजे. वस्तू द्या, ज्याच्याकडे काही नाहीये त्यांनी पत्र काढावं, पान काढावं, फुल काढावं, पण ज्याचे खिशे दाबून भरलेले त्यांनी सुद्धा जर फुल आणि पान जर वाहिलं तर ते दरिद्रीपणाचं लक्षण आहे, ते श्रीमंतीचं लक्षण नाहीये. ज्याच्याकडे नाहीये त्याच्यासाठी सांगितलंय की फल वाहा, फुल वाहा, फळ वाहा, पाणी द्या. पण ज्याच्याकडे आहे तो जर हा श्लोक पुढं करत असेल आणि म्हणत असेल बाबा देवाला काय गरज आहे, देवाला गरज नाहीये, त्यापेक्षा तुला बिलकुल गरज नाहीये. देवाला तर काही गरज नाही, तो सर्व जगाचा मालक असून त्याला गरज नाहीये, आणि मग तुला तरी बाबा काय गरज आहे. आई एक वाक्य नीट लक्षात घ्या दादा, तुमचं जर साठ सत्तर वर्षाचं आयुष्य जर असेल ना, त्या आयुष्याला जेव्हा सुरुवात झाली, सातव्या महिन्यामध्ये पोटामध्ये जेव्हा व्यवस्थित सगळं संगोपन व्हायला सुरुवात झाली, नवव्या महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही बाहेर आले तेव्हापासून जर तुम्ही साठ सत्तर ऐंशी वर्ष जगणार असाल ना, तर तेव्हापर्यंतचा तुमचा अन्न वस्त्र निवाऱ्याचा हिशोब त्यांनी तिथूनच लावून दिलेला आहे, तिथूनच लावून दिलेला आहे. आणि तेव्हाच तो तुम्हाला इथं या जगतावरती पाठवत असतो. तुम्हाला चिंता करायची गरज नाहीये, चिंता करायची गरज नाही.